धर्माचा जणू मूर्तिमान पुतळा,
धर्माचा जणू मूर्तिमान पुतळा,
भासे जना भुवरी,
भासे जना भुवरी.
दीक्षा देऊनी जो जगतिया,
दीक्षा देऊनी जो जगतिया,
बद्धास हो उद्धरी.
बद्धास हो उद्धरी.
वाणीने वदता भागवती कथा,
वाणीने वदता भागवती कथा,
व्यासा प्रती भासला,
व्यासा प्रती भासला.
तो हा गुरुश्री जनार्दन असा,
तो हा गुरु श्री जनार्दनासा,
पाटांगणी शोभला.
पाटांगणी शोभला.
सद्गुरुनाथ महाराज की जय. हरे नमः, हरे नमः. सुत ऊचुः स्वकृत विचित्र योनिषु विषन्निव हेतुतया तरतमतश्चागास्य नलवत् स्वकृतानुकृतिः अथ वितथा स्वमूष्वति वितथन्तवता धामसमं विरजधियोन्वयन्त्य विविपन्यव एकरसम. भगवान वेदव्यास वर्णन करून सांगू लागले. शुकाचार्य राजा परीक्षितीला आणि सूत शौनकादिकाला सांगतात. याप्रमाणे वेदस्तुतीमध्ये वेदाचं सगळं सार श्रुतींनी व्यक्त केलेलं आहे. आणि ह्या श्रुती म्हणतात, हे भगवंता आपण कसे आहात याचं वर विवरण या ठिकाणी वैदिक किंवा वेद प्रामाण्य असणाऱ्या श्रुतीच्या द्वारे केलेले आहे. स्वकृत विचित्र योनिषु विषन्निव हेतुतया, हे देवा आपण वेगवेगळे रूप धारण करता, अनेक वेगवेगळे रूप अवतार धारण करता, वेगवेगळ्या प्रत्येक जीवामध्ये तुमचं तत्व आहेच आहे. कोणताही जीव घ्या, अगदी मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत विचित्र योनिषु अनेक जीव, त्यांना जीवोपाधी आहे, परंतु आतमध्ये चैतन्य तत्व आहे. म्हणूनच कोण्याही जीवाचा न घडो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे. हे तुकाराम महाराजांनी जे म्हटलंय त्याचं तात्पर्य हेच आहे की सर्व जीवांच्या मध्ये केवळ मानव नव्हे, सर्व जीव मुंगीपासून ते ब्रह्मदेवापर्यंत आपल्याला भगवान एक रूप या ठिकाणी दिसतो. संजीवत्व प्रत्येकामध्ये जे चैतन्य आहे ते भगवंताचं आहे. आणि म्हणून ते म्हणतात प्रत्येक भूतामध्ये चैतन्य रूपाने तुम्ही वास करता. आणि तरतम कालवत, तरतम हा भेद श्रेष्ठ कनिष्ठ तरतम, ठीक आहे. गाढवापेक्षा माणूस श्रेष्ठ आहे, प्राण्यापेक्षा चतुष्पादापेक्षा द्विपाद प्राणी श्रेष्ठ आहे, द्विपादापेक्षाही ब्राह्मण श्रेष्ठ आहे, ज्ञानवंत श्रेष्ठ आहे. हे तरतमत्व जे आहे ते तरतमत्व हे त्या त्या प्रकृतीप्रमाणे ठरलेले आहे. विचित्र योनिषु, वेगवेगळ्या योनीमध्ये देवा तुम्ही एकरूप होता.
आणि मग उदाहरण त्यांनी दिले अनलवत. अनलवत म्हणजे अग्नी. ज्याप्रमाणे अग्नी वेगवेगळ्या लाकडामध्ये असतो, जेव्हा तो गोल लाकूड असेल आणि अग्नी लागला तर आपण म्हणतो अग्नी गोल, पण अग्नी गोल आहे का? अग्नी गोल नाही. आडवं लाकूड असेल तर आडवं, उभं असेल तर उभं, तिरपं असेल तर तिरपं, अग्नी आपल्याला दिसतो. पण अग्नी हे जे तत्व आहे ते उभं, गोल, आडवं, तिरपं वगैरे नाहीये. का? तर अग्नी हा लाकडाप्रमाणे तुम्हाला भासतो, तसा भगवान प्रत्येक जीवामध्ये प्रवेशतो. मग तुम्ही म्हणाल की मुंगीमध्ये जे चैतन्य तत्व आहे, गाढवामध्ये, डुकरामध्ये, माणसामध्ये, हत्तीमध्ये, या सगळ्यामध्ये ईश्वर तत्व आहे. ईश्वर सर्वभूतानां हृदयेशेर्जुन तिष्ठति भ्रामयन सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. याप्रमाणे ते म्हणतात हे वेगवेगळ्या आकृती ज्या तुम्हाला दिसतात त्या बाह्य आकृती आहेत. ज्याप्रमाणे लाकडाचे वेगवेगळे आकार असावेत, परंतु अग्नी मात्र एकरूपच आहे. त्याप्रमाणे भगवान हा एकरूप आहे आणि जे आकार आहेत ते मायेचे, ते प्रकृतीचे. आणि म्हणून ते म्हणतात हे देवा, स्वकृत पुरेश्वम संवरणम, देवा तुम्ही कार्यकारण रूपाने या ठिकाणी विश्व निर्माण करता. कार्य आणि कारण या विश्वाची निर्मिती जी झाली ती तुमच्या कार्यकारण भावातून होते. त्याचं उपादान कारणही तुम्हीच आहे. उपादान कारण आणि निमित्त कारण या दोन कारणाच्या द्वारे माया आणि ब्रह्म याच्याद्वारे ही निर्मिती झालेली आहे. इथे नृगंती विविच्य कवयो निगमावपमनन. ते म्हणतात हे संपूर्ण विश्व ममांश ममे वांशो जीवलोके जीवभूत सनातना, जीव हा माझा अंश आहे असं भगवंतांनी गीतेत म्हटले. ममे वांशो ममे वांशो जीवलोके, जीव हाही सनातन आहे आणि भगवान सनातन आहे, मायाही सनातन आहे. आणि याप्रमाणे जीव आणि ब्रह्म एकच आहे. फक्त जीवाला उपाधी आहे, जीवाला मर्यादा आहे, ब्रह्म अमर्याद आहे. ब्रह्माला मर्यादा नाही. जीव हा लहान आहे, त्याला मर्यादा आहे, तो त्याची शक्ती कमी आहे, तो अज्ञानी आहे, हे जीवाचं लक्षण आहे. परंतु म्हणून इथं भागत्याग लक्षणेने आपल्याला काही सोडायचंय आणि काही धरायचंय. काय धरायचंय? यातलं चैतन्य धरा, पण त्याचा बाहेरचा आकार, उकार, रंग, रूप हे सोडून द्या. मायिक भाग सोडून द्या आणि तात्विक भाग स्वीकारा. म्हणून ते म्हणतात दुरवगमात्म तत्व निगमाय तवात्तनो शरीर महामृताब्धी परिवर्त परिश्रमणा. हे देवा, तुम्ही संपूर्ण प्राप्त होणं ज्ञानाने सुद्धा तुमचं आत्मसातीकरण अवघड आहे. तुम्ही अशा प्रकारच्या लीला करता की ज्यामुळं या कथेच्या द्वारे माणूस निदान तन्मय होतो. कारण निर्गुण निराकार निर्विकार परब्रह्म हे प्राप्त करणं मुश्किल आहे. या निर्गुण निराकार असणाऱ्या परब्रह्माचं स्वरूप आपल्याला कळणार नाही आणि म्हणून आपल्याला भगवंताच्या कथा ह्या चरित महामृताब्धी परिवर्त, भगवंताच्या ज्या चरित्र कथा आहेत त्या चरित्र कथा आपल्याला मुक्त करणाऱ्या आहेत. बाकीच्या भगवंताचं स्वरूप आपल्याला कळू शकत नाही. म्हणून या ठिकाणी भक्ती श्रेष्ठ मानलेली आहे, मुक्तीपेक्षा भक्ती श्रेष्ठ मानलेली आहे. ते म्हणतात न परिलशंती केचिदपवर्गमपि ईश्वरते. अहो, जे तुमच्या भक्तीमध्ये तल्लीन होतात, जे तुमच्या भगवत भक्तीमध्ये एकरूप होतात, ते म्हणतात नलगे तुझी भुक्ती नलगे तुझी मुक्ती, मजा आहे विश्रांती वेगळीच. नामदेव महाराजांच्या सारखे संत, तुकाराम महाराजांच्या सारखे संत, तुकाराम महाराज म्हणतात की नलगे मुक्ती आणि संपदा संत संग देई सदा. भक्ती ही श्रेष्ठ आहे, मुक्तीपेक्षा सुद्धा भक्तीचं महत्व आहे. ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा म्हटलंय ज्ञानेश्वर माऊलींनी की भक्ती मुक्ती ते परवसर म्हणती. असे संत असतात, असे महात्मे असतात की जे मुक्तीला म्हणतात जरा बाजूला सरक, मला पुढे जायचंय. भक्ती ही मुक्तीपेक्षा श्रेष्ठ आहे आणि म्हणून ते म्हणतात न परिलशंती केचिद अपवर्ग मपीश्वर ते. अपवर्ग म्हणजे मुक्ती. देवा न परिलशंती, मुक्तीची सुद्धा अपेक्षा भक्तांना नसते. निरपेक्ष, एवढी निरपेक्षता आहे. आपण म्हणतो देवा मला मुक्ती दे, ते म्हणतात मला मुक्ती नको. हा, इतकी जी मनाची अवस्था आहे की ज्यामध्ये मुक्ती सुद्धा मागत नाही, काहीच मागत नाही. का ते म्हणतात अहो मागायचं काय देवाला, माझी भक्ती हीच मला सर्वश्रेष्ठ आहे, माझ्या भक्तीमध्येच मला आनंद आहे. त्यामुळं न परिलशंती, ते मुक्तीचा सुद्धा अभिलाष त्यांच्या मनामध्ये नसतो. केचिद अपवर्गमपीश्वर ते चरण सरोज हंस, भगवंताच्या चरणरूपी कमलाचा आस्वाद घेणे याच्यापेक्षा दुसरा आनंद नाही. ते म्हणतात चरण सरोज हंस कुल संग विसृष्ट ग्रहा. हंस काय करतो, तो जसा त्या निरक्षीर विवेक करतो, किंवा हंस ज्याप्रमाणे कमलातले फक्त बिसतंतूच सेवन करतो, कमल, कमलाच्या मध्ये असलेले जे बिसतंतू आहेत ते बिसतंतूच फक्त तो सेवन करतो. तसा भक्त कोणता? परमश्रेष्ठ पदाला गेलेला भक्त, जो कशाचीच अपेक्षा करत नाही, तो फक्त भगवंता तुमच्या चरण सरोवर हंस, तुमच्या चरणरूपी कमलाचंच ध्यान करतो, चरणरूपी कमलाचाच तो बिसतंतूचं सेवन करतो, म्हणजे भक्ती करतो. त्वदनुपथम, आणि म्हणून हे देवा तुझ्या शरीर, तुझ्या भक्तीसाठी. एका कवयित्रीने म्हटलंय, मुक्तीचा तोडर भक्तीपायी लोळे. मुक्तीचा तोडर, तोडर कुठं असतो? पायात. मुक भक्तीचा तोडर आहे मुक्ती म्हणजे. मुक्ती म्हणजे पायातलं एक अलंकार आहे पायातला. कोणाच्या? भक्तीच्या पायातला अलंकार म्हणजे मुक्ती आहे. ती भक्तीच्या पायाशी आहे. म्हणून ते म्हणतात मुक्तीचा तोडर भक्तीपायी लोळे आणि भक्तीचे सोहळे देवभोगी. भक्ताचे सोहळे देवभोगी. देवाला सुद्धा वाटतं, कवयित्री म्हणते देवाला सुद्धा असं वाटतं की आपण एकदा भक्त व्हावं. का हो? देवाला असं का वाटलं भक्त व्हावं? ते म्हणतात अहो देव म्हणतात काय हो भक्ती भक्त माझी एवढी भक्ती करतात, माझ्या चरणापासून हालत नाहीत, मुक्ती द्यायची जरी आम्ही तयारी दाखवली तरी सुद्धा मुक्ती घेत नाहीत. का हो म्हणले मुक्ती का घेत नाहीत? ते म्हणतात नको, आम्हाला मुक्तीची सुद्धा गरज नाही. असे भक्त आहेत. काय हो माझ्या चरणामध्ये काय असं आहे की ज्यामुळे भक्त माझ्यापासून हालत नाहीत, मुक्ती सुद्धा मागत नाहीत. आणि म्हणून भक्त देव सुद्धा काय करतो, कधी कधी भक्ताचं रूप धारण करतो, भक्त म्हणून जन्माला येतो. ज्ञानदेव महाराज कोण आहेत? ज्ञानेश्वर माऊली हे प्रत्यक्ष विष्णूचे अवतार आहेत. जनाबाई म्हणते, संत जनाबाई, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. माझा ज्ञानेश्वर महाविष्णूचा अवतार आहे. आणि म्हणून महाविष्णूचा अवतार ज्ञानेश्वर महाराज आहे. ते संत रूपाने जन्माला आले. आणि निवृत्तीनाथ हे महादेवाचे अवतार आहेत, ते संत म्हणून जन्माला आले. अनिरुद्ध आणि प्रद्युम्न हे या ठिकाणी सोपानदेवाच्या रूपाने जन्माला आले. आणि प्रत्यक्ष माया ही मुक्ताईच्या रूपाने जन्माला आली. का? अहो एकदा देव म्हणजे काय, विठ्ठल म्हणजे काय त्याचा अनुभव घेऊ ना. संत महात्मे जे माझ्या पायापासून हलत नाहीत त्यांचा एकदा सोहळा आपण भोगला पाहिजे. म्हणून ते म्हणतात की मुक्तीचा तोडर भक्तीपायी लोळे आणि भक्ती भक्ताचे सोहळे देवभोगी. देव भक्ताचे सोहळे भोगतो, भक्त म्हणून जन्माला येतो. म्हणून ते म्हणतात की मुक्ती सुद्धा मला नको. मुकुंदराजांनी विवेक सिंधूमध्ये म्हटलंय, खंड ज्ञान उपदेशती मुक्ती तो उधार घालीती. अहो मुक्ती तुकाराम महाराजांनी म्हटले देवाजवळ काय मुक्तीचं गाठोडं नाहीये. नाही देवापाशी मुक्तीचे गाठोडे. अहो मुक्तीचं काय गाठोडं आहे का ठेवलेलं? देव काय दुकानदारी करतो का? कुणी आलं घे तुला मुक्ती. नाही नाही नाही, ही दुकानदारी नाहीये. देवाजवळ मुक्तीचं गाठोडं नाहीये. आणि म्हणून खंडज्ञान उपदेशती मुक्ती तो उधार घालीती, मोक्ष तो उधार घालीती. तुम्हाला उधारीवर ठेवलंय म्हणले मुक्तीच्या, मुकुंदराज म्हणतात. तेव्हा संत म्हणतात नलगे मुक्ती आणि संपदा. आम्हाला मुक्ती नको, धन नको, संपदा नको, संतांचा सहवास हाच आम्हाला पाहिजे. आणि आम्हाला जन्म मिळाला तरी चालेल. लोक म्हणतात आता या जन्मात नको यायचं, पुन्हा पुनरपि जननम पुनरपि मरणम नको. संत म्हणतात नाही नाही, आम्हाला जन्माला घालायला हरकत नाही, गर्भवास भोगायला मी तयार आहे, पण देवा तुमचा सहवास द्या, तुमची भक्ती द्या, मग गर्भवासाचं काही दुःख आम्हाला नाही. म्हणून ते म्हणतात न परिलसंत केचित पवर्गम पैश्वरते. हे भक्त देवाची मुक्तीची सुद्धा अपेक्षा करत नाहीत. चरण सरोज हंस कुल संग पृष्ठ हा चरण सरोज हंस राजकुल. ते ज्याप्रमाणे राजहंस हे बिसतंतूचं सेवन करतात, तसे हे भक्त भगवंताच्या चरणाच्या पाशी, चरण सरोजाशी, चरण कमलाशी एकरूप होतात. आणि म्हणून हे देवा, हे जे लोक, सगळ्या लोकांना त्यापैकी मानवाला तर चांगलं शरीर मिळालंय. त्वदनु त्वदनुपथम कुलायमिद महात्म सुरत प्रियव. मानवाला चांगलं शरीर the less तू, पण असं चांगलं शरीर देऊन सुद्धा दोन डोळे दिलेत, नाक दिलेत, हात दिलेत, पाय दिलेत, त्याप्रमाणे मन दिलंय, डोकं दिलंय, बुद्धी दिलीये, आणि एवढं सगळं देऊन सुद्धा जर हे लोक न चरती तथोन्मुखे त्वयि हिते प्रियात्मनिच, हे सगळे लोक एवढं तुम्हाला देऊन सुद्धा न बता रमंत्य हो, तुझ्याशी जर ते रममाण होत नसतील, तुझी भक्ती करत नसतील तर ते सगळे व्यर्थ आहे. तुझी भक्ती करत असतील तर चांगलंय, पण एवढं सगळं चांगलं शरीर देऊन सुद्धा जर तुमची भक्ती देवा ते करत नसतील तर हे सगळं निरर्थक आहे. म्हणून ते म्हणतात चरती तथोन्मुखे त्वयि हिते प्रियात्मनीच न बतो रमन्ते हो असदुपासनया महतो यदनुशया भ्रमंतुरुभये कुशरीर भृता. कुशरीर भृता. अहो त्यांना एवढं सगळं चांगलं शरीर देऊन या शरीराचं भरण पोषण करतात. कुशरीर भृता, शरीर चांगलं आहे पण शरीराचं भरण पोषण करणं हे एवढं वाईट आहे. फक्त खा पी मौज कर, आपण तूप खावं, रूप पाहावं, सगळं व्हावं. अहो तुम्ही खा ना, खा प्या सगळं करा, पण देवाचं भजन करा. देवाचं भजन वजा करून जर तुम्ही फक्त आपल्या शरीराचं पालन पोषण करत राहिलात तर ती निरर्थक आहे. म्हणून निभृत मरून मनोदृढ योग युजो ते म्हणतात. आणि हे करत असताना अहो या स्त्रिया, ज्या स्त्रियांनी भगवंताची सेवा केली, या ठिकाणी प्रत्यक्ष श्रुतींनी भगवंताची सेवा केल्याचं वर्णन केलेलं आहे. आणि या श्रुतींनी भगवंताची सेवा करताना कसं केलं तर सर्व प्रकारचा स्वार्थ त्याग करून केलं. स्त्रिय उरगेंद्र भोग भुज दंड विषक्त धियो, या स्त्रियांनी भगवंताच्या शरीरावर प्रेम केलं. उरगेंद्र भोग भुज दंड, उरगेंद्र म्हणजे नाग, नागाप्रमाणे भगवंताचं बाहू होते, नागाप्रमाणे बाहू होते. आणि इतक्या बाहूवर अर्थात भगवंताच्या सुंदर देहावर त्यांनी प्रेम केलं. वयमपि ते समाः, श्रुती म्हणतात अहो आम्ही सुद्धा भगवंतावर प्रेमच करतो. वयमपि आम्ही सुद्धा, ते म्हणतात समदृशो, पण भगवंतावर ज्या अनुरक्त झाल्या या गोपी कामाने प्रेमाने भगवंताकडे एकरूप झाल्या. बृहद वामन पुराणामध्ये असं वर्णन केलेलं आहे. ब्रह्मदेव वर्णन करतात की ऋषींनी जेव्हा स्तुती केली ही वेदाच्या द्वारे, तेव्हा हे ऐकून देव प्रसन्न झाला आणि मग ते म्हणाले वरदान मागा. ब्रह्मदेवाला म्हणाले वरदान मागे. तेव्हा वरदान काय मागितलं? यथा तल्लोकवासिन्य कामतत्वे न गोपिकाः भजन्ति रमण मत्वा चिकीर्षा जाती संस्तथा. आम्हाला ब्रह्मदेवा वरदान द्यायचं तर एवढंच द्या की आम्ही सगळ्या गोपिका व्हावेत असं वर्णन केलं. आम्हाला गोपिकेचा जन्म द्या की ज्यामुळं आम्हाला भगवंताचं दर्शन घेता येईल आणि त्यांच्यावर प्रेम करता येईल, भगवान हा आम्हाला समजून घेता येईल. या वेळेला भगवंतांनी सांगितलं तथास्तु दुर्लभो दुर्घटश्चैव, हे अवघड आहे म्हणे, दुर्घट आहे, कठीण आहे, पण तुमचं मनोरथ मी परिपूर्ण करील. युष्माकं स मनोरथाः मयानुमोदित सम्यक सत्यो भवितुमर्हति, तुमच्या म्हणण्याप्रमाणे होईल. आणि आगमानी विरिंचवतू, यानंतरच्या पर्वामध्ये, यानंतरच्या युगामध्ये तुम्ही गोपिका व्हाल. जाते सृष्ट्यार्थ मुदिते कल्पम सारस्वतम प्राप्य व्रजे गोप्यो भविष्यथ, तुम्ही गोपी व्हाल, व्रज कुलामध्ये जन्माला याल, गोकुळामध्ये जन्माला याल आणि त्यावेळेला पृथिव्यां भारते क्षेत्रे माथुरे मम मंडले वृंदावने भरिष्यामी प्रयांसो रास मंडले, आणि वृंदावनामध्ये रासलीला मी तुमच्या सोबत करीन असं त्यावेळेला आश्वासन दिलेलं आहे. ज्या वेळेला हे सगळे वेद रूपांनी स्तुती केली ऋषींनी.
श्रुतींनी भगवंताच्या सौंदर्याचं ध्यान केलं आणि त्या गोपिका झाल्या आणि गायत्री मंत्राचं गोपीमध्ये रूपांतर झालं असं वर्णन केलेलं सृष्टीखंडामध्ये. तेव्हा गायत्री मंत्राचं गोपीमध्ये रूपांतर झालं असं पद्मपुराणात देखील वर्णन केलेलं आहे. आणि गोपाल तापन गोपाल तापोपनिषद नावाचं एक उपनिषद आहे. त्या गोपाल तापोपनिषदामध्ये सुद्धा अपूत पूतो यम माम स्मृत्वा, तुम्ही माझं स्मरण करून तुमच्यामध्ये असलेलं दुरित नष्ट होईल आणि तुम्ही पुण्यवान व्हाल आणि या ठिकाणी गोपी रूपाने जन्माला याल म्हणून सांगितलं. म्हणून वेद सुद्धा म्हणतो वयमपि ते समाः, आम्ही सुद्धा भगवंताचं याचप्रमाणे ध्यान केलं. भगवंताचं जो जो जसा जसा ध्यान करतो तसं तसं त्याला रूप प्राप्त होतं, मग तो कुणी असो. गोपी कामाच्या द्वारे भगवंताचं ध्यान करून एकरूप झाल्या, तर कंस हा भयाने एकरूप झाला. पण म्हणून ते म्हणतात स्त्रिय उरगेंद्र भोग भुज दंड विषक्त धियो वयमपि ते समासमदृशोंग्री सरोज सुधा क इहनु वेद बतावर जन्मलो. आणि देव ईश्वर ब्रह्म हे कोण जाणू शकतं? को अर्धा वेद असं वेदामध्ये म्हटलंय. को अर्धा वेद क यह प्रोवच असं म्हणतात की भगवंताला कोण जाणू शकतं? कोणी जाणू शकत नाही. यतो वाचो निवर्तन्ते, अहो जिथे वाणी पोचत नाही, मन पोचत नाही, तिथे भगवंताजवळ कोण जाऊ शकतं? परंतु आपल्या अंतःकरणाच्या वृत्ती तद्रूप झाल्यानंतर आपण भगवत रूप मात्र होऊ शकतो. ते म्हणतात ईश्वराकडून सुखापेक्षा त्यांना जाणण्याची इच्छा, त्यांच्याकडून सुखाच्या अपेक्षेपेक्षा त्यांना जाणण्याची इच्छा आपण केली पाहिजे. न तम विदाथ इमा जजान्य युष्माकम मंतरण्यते, याप्रमाणे ते म्हणतात की यत उदगादृश देवगणा उभये, ते म्हणतात नाही तत् तन्न साधु भयम च काल जवाह किमपि तत् शासमकृष्ण शयित यदा. अहो आज भगवान कधीपासून आहे, हजारो वर्ष, किती युग लोटले. वर्णन केलेलं आहे की जेव्हा दोन परार्ध आयुष्य होतं ब्रह्मदेवाचं, तेव्हा ते म्हणतात की भगवंताचे एक मुहूर्त होतं, म्हणजे चोवीस मिनिटं होतं. ब्रह्मदेवाचं सगळं आयुष्य संपतं तेव्हा देवाचे चोवीस मिनिटं होतात. तेव्हा असा हा जो महाविष्णू आहे त्याला कोण जाणू शकतं? नाही, कुणी नाही. का शास्त्रमम कृष्ण शयित यदा, अहो तुम्ही अजन्म आहे, तुम्हाला कोणी जाणू शकत नाही. जसं आप आपल्या मुलाला आपण जाणतो, कारण मुलगा आपल्या समोर जन्माला आला, नातू आपल्या समोर जन्माला आला, पण आपले पणजोबा पडपंजोबा यांना नातू पण तू कसे जाणतील हो? नाही जाणणार. तसे भगवंताला आपण जाणू शकत नाहीत. म्हणून ते म्हणतात शास्त्राच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपल्याला भगवंत कळू शकणार नाही. विपणमृतम स्मरंत्युपदिशंत आरोपिते. हे वेगवेगळ्या पद्धतीने आता वेगवेगळे शास्त्र निर्माण झाले. वैशेषिक आहे, त्याप्रमाणे नैयायिक आहे, सांख्य आहे, मीमांसक आहे. प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने ब्रह्माचा विचार केलेला आहे, ईश्वराचा विचार केलेला आहे, विश्वाचा विचार केलेला आहे. पण हा सगळा लंगडा आहे. एका शब्दात सांगायचं तर का ते म्हणतात, अहो अंधे नैव नियमाना यथांधा, एखाद्या आंधळ्याला दुसऱ्या आंधळ्याने घेऊन जावं. कोण घेऊन चाललं म्हणले आंधळ्याला? अहो दुसरा आंधळा. वारे वा म्हणले, मग दोघेही खड्ड्यात पडल्याशिवाय राहतील का? तसे मीमांसक काय, वैशेषिक काय, नैयायिक काय, हे सगळे मीमांसक काय, हे सगळे आंधळे आहेत. आपल्याला माहिती आहे सहा आंधळे आणि हत्ती याची गोष्ट आहे. तेव्हा सहा आंधळे हे आपापल्या पद्धतीनेच, अमुक एक हत्ती होता, गावा हस्ती आला, चक्रधरांनी ते उदाहरण दिले. ही गोष्ट चक्रधरांनी सुद्धा सांगितली कधी, बाराव्या शतकात. गावा हस्ती आला तेथच अत्यंत पाहावया गेले. गावात हत्ती आला, तिथे जन्मापासून आंधळ असलेले लोक पाहायला गेले. ज्याला ज्याच्या हातामध्ये पाय आला तो म्हणाला हत्ती स्तंभासारिखा, ज्याच्या हातात सोंड आली तो म्हणाला हत्ती दोरी सारिखा, हत्ती मुसळा सारिखा, ज्याच्या हातात शेपूट आला तो म्हणाला हत्ती दोरी सारिखा, ज्याच्या हातात कान आला तो म्हणाला हत्ती सुपा सारिखा. याप्रमाणे सगळेजण, आणि ज्याच्या हातामध्ये पाठ आली तो म्हणला हत्ती भिंती सारिखा. आणि परस्परा भांडू लागले, माझं खरं, माझं खरं, माझं खरं. तिथे एक डोळस आला, म्हणले कशामुळे भांडता? म्हणजे आम्ही हत्ती कसा आहे याच्यावर आमचं भांडणं चाललंय. मग तो डोळस म्हणतो मुसळासारखा नाही, भिंतीसारखा नाही, दोरीसारखा नाही, त्याचप्रमाणे हा खांबासारखा नाही, मग कसा म्हणले सुपासारखा नाही, हे सगळं मिळून जो आहे तो हत्ती आहे. म्हणजे हे एक एक शास्त्र आपलंच तेवढं मत सांगतात. सांख्य म्हणतं आमचंच बरोबर आहे, योग म्हणतं आमचंच बरोबर आहे, नैयायिक म्हणतो नाही नाही विश्व निर्माणच झालं नाही, कोणीच निर्माण केलं नाही, याचा निर्माण करणारा कोणी नाही. नैयायिक म्हणतो शून्य, जगामध्ये फक्त शून्य तत्व आहे. त्याचप्रमाणे मीमांसक फक्त कर्म मानतो, देव मानतच नाही. आता असे जे सगळे आहेत हे सगळे शेवटी एकेका गोष्टीला घेऊन पुढे जातात. ज्ञानी जेव्हा म्हणतो, डोळे जेव्हा म्हणतो की हे सगळे जो आहे एकत्र, म्हणून शंकराचार्यांनी शब्द वापरलाय तत्तु समन्वयात.
तुम्ही वेद उपनिषद पहा, तुम्हाला दिसेल की वेदाच्या उपनिषदाच्या एखाद्या उपनिषदात वेगळंच सांगितलेलं असतं आणि त्याच्या विरुद्ध दुसऱ्या उपनिषदात सांगितलेलं असतं. का हो म्हणजे या उपनिषदात हे सांगितलंय, त्याच्यात हे सांगितलं, मग खरं काय? ते म्हणतात या सगळ्याचं तात्पर्य जाणा, कशामुळं सांगितलंय, याच्या मागचं तात्पर्य काय, याचा समन्वय कसा घालायचा. म्हणून तत्व समन्वयात हे सूत्र शंकराचार्य महत्वाचं मानतात. म्हणून ते म्हणतात की असा हा भगवान हा समन्वयाने आपल्याला कळू शकतो. ते म्हणतात सदस्य मृसंत शेष मुदमात्मतयात्मविदाः नाही विकृतीम त्यजंती कनकस्य तदात्मतया. आता या ठिकाणी उदाहरण दिले आपल्याला, शंकराचार्यांचं उदाहरण माहित आहे. शंकराचार्यांनी जे उदाहरण दिले ते विवर्तवादाचं, विवर्त, आणि त्या विवर्तवादाला थोडी जोड प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराजांनी अनध्यस्थ विवर्त असं दिलेली आहे. अनध्य
हा, ते म्हणे मलाही जमत नाही.
नाही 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 जमत नाही मला मला
चालू आहे, चालू आहे, बोला, चालू आहे.
चालू आहे ना? हळू बरं का.
गडबड गडबड.
हा.
काम एकीकडे हे.
हो, मग काय.
हां, चालू आहे.
नाही विकृतीम त्यजंती कनकस्य तदात्मतया. आता या ठिकाणी अनध्यस्थ विवर्त सांगितलेला आहे. विवर्तवाद काय सांगतो की हे जग भासित होतं, हे जग आपल्याला खरं नाहीये, ते भासित होतं आकारामुळं, प्रत्यक्षात हे भगवंतच आहे. आणि हाच अनध्यस्थ विवर्त उदाहरण देतो सोना आणि अलंकार. गंमत म्हणून सांगतो, एकदा असंच एका कार्यक्रमामध्ये एक जण गेला आणि तो निरीश्वरवादी होता, देव मानत नव्हता, देव नाही, धर्म नाही, कर्म नाही. आणि सगळं त्यावेळेला हे खरंय घडलेलं आहे, मला देखील मिळालेली आहे. हो, त्यावेळेला एका आमदार खासदारांनी एक मोठा कार्यक्रम घेतला होता आणि त्यांनी सगळ्यांना सोन्याच्या अंगठ्या दिल्या त्या निमित्ताने, सगळ्यांना ही अर्ध्या अर्ध्या तोळ्याच्या सोन्याच्या अंगठ्या दिल्या. त्याच्यावर होती सरस्वती, सरस्वती त्याच्यावर होती. तो गृहस्थ म्हणाला, म्हणलं हे काय, सरस्वती कशाला दिली? मी म्हणलं सरस्वती नको का तुम्हाला, द्या मला अंगठी. नाही नाही नाही, अंगठी नाही देणार मी, अंगठी देणार नाही, सरस्वती नको. म्हणलं नाही नाही, सरस्वतीची अंगठी आहे, तुम्हाला घ्यावी लागेल, नाही तर मग अंगठी मला द्या. ते म्हणले नाही नाही, का बरं, सरस्वती वगळून अंगठी देता येईल का, असा माझा प्रश्न आहे. म्हणून नाही, विकृतीम त्यजंती कनकस्य तदात्मतया, त्या कनकापासून सोन्यापासून त्यावर काढलेली आकृती, त्यावर काढलेलं देवतत्व हे वेगळं नाही. म्हणून तुम्हाला जर सरस्वती त्यातून वजा केली तर तुम्हाला सोनंही मिळणार नाही. म्हणून सोनं आणि सोन्याचा अलंकार याच्यामध्ये आपल्याला भेद करता येत नसतो. नाही विकृतीम त्यजंती, सोनं अलंकार रूपाने जरी जन्माला आलं, अलंकार रूपाने जरी केलं तरी त्या अलंकारामध्ये सोन्याला विकृती झाली नाही, सोनं विकार पावलं नाही, सोनं तेच आहे. मग एक अंगठी मोडली, दुसरा दागिना केला तर सोनं तेच आहे, सोनं वेगळं नाही. त्याप्रमाणे भगवान हाच विश्वरूपाने नटलाय, तो वेगळा नाही. म्हणून ते म्हणतात स्वकृत मनुप्रविष्टमिदम आत्मतया अवसितम. फार मजा सांगितली की स्वकृत मनुप्रविष्ट हे भगवंतानीच निर्माण केलंय आणि नंतर त्यांनी प्रवेश केला. आता तुम्ही म्हणाल हे भगवंत भगवंतानी निर्माण केलं आणि यात प्रवेश कसा केला? आता म्हणजे भगवंत नंतर प्रविष्टही झाला, निर्माण कोणी केलं? त्यांनीच केलं, आणि प्रविष्ट कोण झाला? तोच झाला. आता आपल्याला आपण दुसऱ्या स्कंदामध्ये जेव्हा चतुश्लोकी भागवत पाहत होतो त्यावेळेला त्यांनी त्या चतुश्लोकी भागवतात शब्द काय वापरलाय? अप प्रविष्टान्य प्रविष्टानी, प्रविष्ट नि अप्रविष्टानी, म्हणजे तो प्रविष्ट झाला आणि झालाही नाही. उदाहरण सांगतो म्हणून हे कळेल, नाही तर कळणार नाही. एखाद्याने घर बांधलं, घर कोणाचं हो? अमुक अमुकनी बांधलं, घर बांधलं, रामरावनी घर बांधलं. बांधल्यानंतर का म्हणले घर? हो अजून आमची वास्तुशांती व्हायची, आमची वास्तु गृहप्रवेश व्हायचा आहे. बरं तो घरात काय फिरत नाही का? हे या ठिकाणी हे बांधा, त्या ठिकाणी ते बांधा, या ठिकाणी ही रूम बांधा, तो घरातच फिरतो ना आणि बाहेरही जातो आणि पुन्हा म्हणतो नाही नाही अजून आमचा गृहप्रवेश राहिलाय. म्हणजे.